बेपत्ता असणाऱ्या युवकाचा मृतदेह काळ्या खणीत मिळून आला. हा मृतदेह स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या पथकाने रेस्क्यू केला आहे. शिराज इब्राहिम मुल्ला वय एकवीस, राहणार राम रहीम कॉलनी, संजयनगर असे मृत युवकाचे नाव आहे. या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. शिराज मुल्ला हा युवक गेल्या शनिवार दिनांक सहा डिसेंबरपासून बेपत्ता असल्याची नोंद संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये झाली होती. या युवकाचा मृतदेह विश्रामबाग पोलीस स्टेशन हद्दीतील काळ्या खणीत कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी विश्रामबाग पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग, आपदा मित्र तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक दाखल झाले. मृतदेह अत्यंत अडचणीच्या ठिकाणी होता. पाण्यात तीव्र दुर्गंधी येत असल्यामुळे रेस्क्यू करताना अनेक अडथळे येत होते. तसेच पाण्यात उतरण्यासाठी योग्य जागा नसतानाही स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी अथक प्रयत्न करून सुरक्षितपणे मृतदेह बाहेर काढला. रेस्क्यू पूर्ण केल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी सांगली शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कमांडर कैलास वडर यांच्यासह सागर जाधव, आसिफ मकानदार, इर्शाद कवठेकर, महेश गव्हाणे, आकाश कोलप, अनिल बसरगट्टी, योगेश कदम आदी जवान घटनास्थळी उपस्थित होते.